महाले साहेब, तुम्ही एक महत्त्वाचा विषय सांगितला की ज्या ठिकाणी अवयवदान सगळ्यात मोठं दान असतं असं म्हटलं तर आपण ऐकतो, पण अवयवदान हे लोक कशा पद्धतीने करू शकतात हा विषय मुळात तुमच्याकडनं जाणून घ्यायला मला आवडेल साहेब.
सर, नक्कीच अवयवदानाची आपल्याकडे टीम आली, जे जेवरून टीम आली, ते माझ्यापेक्षा चांगलं मार्गदर्शन करू शकतात. पण अवयवदानाबद्दल जनजागृती होणं महत्त्वाचं आहे. लोकांचे बरेच गैरसमज आहे. आपण नसताना आपल्यानंतर आपल्या अवयवदाना थ्रू आपण परत जगता यावं हा त्याच्या मागचा उद्देश असावा आणि आपल्यामुळे कुणाचा जीव वाचावा. रक्त अवयवदानामध्ये डोळे दान करता येऊ शकता, हृदयाचं दान करता येऊ, किडनीचं दान करता येऊ शकतं, बोन मॅरोमध्ये ट्रान्सप्लांट आपण करू शकतो, स्किनचं सुद्धा दान करू शकतो. तर डेफिनेटली अवयवदान हे सुद्धा श्रेष्ठ दान आहे. त्याचं जास्तीत जास्त जनजागृती होणं आवश्यक आहे आणि आपल्याकडे एक टीम आहे, तर कृपया त्यांना सुद्धा तुम्ही व्हिजिट द्यावी.
खासदार श्री रविंद्र वायकर साहेब यांच्या वतीनं एक भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन या ठिकाणी आज करण्यात आलेलं आहे.
लक्षात ठेवा, गोधड्या वगैरे दिल्या जाणार नाही, त्या अवेलेबल नाही. दिव्यांग बांधवांना फक्त आणि काही जणांनी नोंदणी केली, त्यांना कमरेचा पट्टा, मानेचा पट्टा आणि गुडघ्याचा पट्टा एवढंच अवेलेबल आहे. कुठे आणि मधल्यापासून मोकळं ठेवा रुग्णालयासाठी जाण्यासाठी. आणि एक व्हीलचेअर ठेवूया, जेणेकरून तुम्हाला आतमध्ये लोक असेल तर आपल्याला व्हीलचेअरवर आतमध्ये आणू शकतो.
ADF.
विनामूल्य होण्यामध्ये
सत्य सायकलची झाली आहे, तर विनामूल्य औषधांचं वितरण होत आहे. कृपया त्यांनी नोंद तिथे द्यायची.
हाडाचं केलं तपास
दिव्यांग बांधवांच्या साहित्य संदर्भात आहे.
हाडाचं इथे पुढे करा हाडाचं.
दिवस वाढत जाणारा कर्करोग आणि विशेषतः
हे बोन मिनरल डेन्सिटी म्हणून टेस्ट आहे इच्छापूर्ती डायग्नोस्टिक सेंटर तर्फे आणि टॉरंट फार्मा तर्फे.
स्तनाचा कॅन्सर यासाठी प्रभावी उपकरण
तर त्याच्यामध्ये तुम्हाला ऑस्टिओपिनिया, ऑस्टिओपोरोसिस की नॉर्मल हाड आहेत ते चेकअप होणार.
स्कॅनिंगची अद्ययावत मशीन या ठिकाणी रोटरी क्लब ऑफ नॉर्थ यांनी उपलब्ध करून दिलेली आहे आणि ही सुविधा आपण या सर्व बाजूने स्वतंत्र कक्ष दिव्यांग लोकांसाठी आपण उपलब्ध केलेले आहे.
म्हणजे ऑस्टिओपिनिया जर असेल तर कॅल्शियमची गोळी तुम्हाला चालू करायला लागेल आणि ऑस्टिओपोरोसिस असेल तर कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी दोन्ही चालू करायला लागेल. म्हणजे हाडं म्हणजे एकदम फ्रजाईल हाडं होतात ऑस्टिओपोरोसिस मध्ये.
तिथे डॉक्टर्स तज्ञ उपलब्ध आहेत.
तर डाएट मध्ये तुम्हाला अंडी, दूध हे सगळं आणि सूर्याची रोशनी वगैरे घ्यायला लागेल.
कृपया स्तनाचा कर्करोग अर्थात ब्रेस्ट कॅन्सरसाठी कोणी जर या ठिकाणी रुग्ण असतील तर यांना मी विनंती करतो, ही सेवा या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे.
हा, हे बोन मिनरल डेन्सिटी म्हणून आहे आणि बॉडी मास इंडेक्स पण आम्ही चेक करतो इथे. ओके.
कृपया त्या ठिकाणी नागरिकांना रक्तदानासाठी प्रोत्साहित करा. ही सेवा देखील आपण या ठिकाणी जे जे रुग्णालय रक्तपेढीचे संपूर्ण अद्ययावत ज्ञान पाहिजे. कृपया डॉक्टरांनी चांगली विशेष सुविधा मिळाली तर काय हवा कॅम्प करून पहा.
उत्तर पश्चिम लोकसभा हे महाशिबिर असं महाशिबिर
आहे मला त्रास झाला, बीपी गोळी नाही घेतली.
एक सेवक.
नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमी आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आहोत जोगेश्वरीच्या इच्छापूर्ती गणपती मंदिर या ठिकाणी, ज्या ठिकाणी महा आरोग्य शिबिराचं आयोजन आज या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने करण्यात आलेलं आहे. तर आपल्यासोबत डॉक्टर राहुल महाले जी आहेत आणि त्यासोबत मनीषा वायकर मॅडम आहेत. आपण त्यांना विचारू की कशा पद्धतीने आजचा हा आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलेला आहे. डॉक्टर साहेब, काय सांगाल, ज्या पद्धतीने आज भव्य असं आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे आणि त्याचा लाभ घेताना खूप लोक दिसत आहेत, काय सांगाल कशा पद्धतीने आयोजन झालेलं आहे साहेब?
नक्कीच सर्वात पहिले या इच्छापूर्ती गणेशाचे आभार मानतो आणि तसंच हिंदू हृदय सम्राट श्री बाळासाहेब ठाकरे साहेबांना वंदन करून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेबांना नमस्कार. आणि या सगळं मेडिकल कॅम्प, मेगा कॅम्पचं जे ज्यांच्यातर्फे ऑर्गनायझेशन झालं आहे असे सन्माननीय आपल्या नॉर्थ वेस्ट विभागाचे नवनिर्वाचित खासदार श्रीमान श्री रवींद्र वायकर साहेबांचे आभार आणि तसेच मनीषाताई वायकर यांचेसुद्धा आभार. यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी हा महाआरोग्य शिबिर कित्येक वर्षानुवर्ष साहेब भरवतात आणि त्या माध्यमातून लोकांनाही सुविधा प्रोव्हाइड करण्यात येते. याची मी जरा सक्षेप माहिती देऊ इच्छितो की इथं आपण डॉक्टर जे आले आहेत ते आपल्या KM रुग्णालयातून आलेले आहेत, कूपर रुग्णालयातून आलेले आहेत, ट्रॉमा रुग्णालयातून आलेले आहेत. तसेच सत्यसाई ट्रस्टकडनं आपल्याला मोफत ब्रेस्ट कॅन्सर डिटेक्शन टेस्ट तसेच मोफत चष्म्यांचे वाटप आहे आणि कम्प्युटराइज I checkup आहे. सर्व डिपार्टमेंट आहे, जनरल मेडिसिन आहे, जनरल सर्जरी आहे, ऑर्थोपेडिक आहे, स्किन आहे, पिडियाट्रिक्स आहे, ENT आहे, ऑप्थॅल आहे, आयुर्वेदिक आहे, होमिओपॅथी आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या एरियामधले सर्व जनरल प्रॅक्टिशनर लोकांचा सहभाग भरभरून आहे. मोठ्या संख्येने लोक येत आहेत आणि अजून येतील.
अशी सुविधा करण्यात आलेली आहे.
ज्या पद्धतीने आपण बघू शकतो की एखादा पेशंट असतो, त्यांना एखाद्या रोगाचं निदान कळत नसतं, पण या ठिकाणी त्या रोगाचं निदान सुद्धा होईल आणि त्यानंतर दुसऱ्या आपण ज्या सुविधा त्यांना देणार आहोत त्या पुढच्या सुविधा त्यांच्यासाठी कशा पद्धतीच्या असायला पाहिजे तुमच्या मते?
नक्कीच. बघा कसं आहे की बऱ्याच लोकांना माहीत नसतं की आपल्याला काय आजार आहे. जसं आता मी सांगितलं की ब्रेस्ट कॅन्सरची अद्ययावत यंत्रणा इथे बसवण्यात आली. जर कोणाला तसं काही डिटेक्ट झालं, त्या महिलेला पहिले तर माहिती नव्हतं ना, कॅन्सरमधून लवकर डिटेक्ट करून त्याचे उपचार करता येईल. हा पुढची सोय अशी राहील की इथून जे जे हाय पेशंट असतील ते आम्ही मोठ्या मोठ्या सेंटरला रेफर करणार. KM Sair Nair रुग्णालय, तसंच सेवन हिल हॉस्पिटलसुद्धा आहे, तर साहेबांच्या मार्फत आपण त्यांची सोय करून देणार सर.
आज एवढं महाशिबिर आहे, किती डॉक्टर्स आहेत आणि किती मोठ्या प्रमाणात हे आपलं आजचं हे शिबिर सुरू आहे, तर कशा पद्धतीने हे आयोजन झालेलं आहे, किती डॉक्टर्स या ठिकाणी उपस्थित आहेत?
जवळपास मला वाटतं 100च्या वरती डॉक्टर्स आलेले आहेत आणि भरभरून प्रतिसाद आहे. डॉक्टरांचं प्रेम आहे आणि त्यांच्या सर्वांचं आम्ही ऋणी आहोत. सर्व डॉक्टरांचे आम्ही ऋणी आहोत. सगळे मेडिकल कॉलेज, हॉस्पिटल आणि एरियातले जेवढे डॉक्टर आहेत तेवढे सगळ्यांचे ऋणी आहोत.
आता आपण बघायला गेलं तर वायकर परिवाराचे तुम्ही आपण आहात, खरं बघायला गेलं तर आपल्याला त्या पद्धतीने वाटतं की लोकांच्यासाठी आरोग्य शिबिर हे फार महत्वाचं आहे.
सर नक्कीच, हा आरोग्य शिबिर कमीत कमी हे 90व वर्ष आहे मी जेव्हापासून मुंबईत आलो तेव्हापासून, आणि साहेब तर मागच्या 25-30 वर्षापासून आरोग्य शिबिर भरतात. सर आजकालच्या जीवनामध्ये जी महागाई वाढली तुम्ही बघत असाल का, मी फ्री ऑफ कॉस्ट चष्मे वाटतोय. एका चष्म्याची किंमत कमीत कमी 1000 रुपये तर मिनिमम असेल आणि जी ब्रेस्ट कॅन्सर स्क्रीन टेस्ट आहे त्याचे 3,500-4,000 रुपये बाहेर होतात. एक सांगण्याचा उद्देश असा की बाबा लोकांना फ्री ऑफ कॉस्ट डॉक्टर दिले जातात, सुपर स्पेशालिटी डॉक्टरची ट्रीटमेंट दिली जाते आणि फ्री ऑफ कॉस्ट मेडिसिनसुद्धा आम्ही वाटत आहोत सर. नक्कीच सर्वसामान्य जनतेला हा थोडासा दिलासा देण्याचा प्रयत्न आहे सर.
आपल्यासोबत वायकर मॅडम आहेत. मॅम, ज्या पद्धतीने आपण समाजामध्ये गेले अनेक वर्ष आपले पतिदेव श्री वायकर साहेब लोकांची सेवा करतातच आहेत, पण त्या पद्धतीने तुमच्यावर सुद्धा घरची जबाबदारी सांभाळता बाहेरची मोठी जबाबदारी आता तुमच्याकडे होते असं का दिसतंय, कारण की साहेब आता दिल्लीला गेले म्हणजे इथे तुम्हाला बघायला लागते असं परिस्थिती आहे.
हो, नक्कीच बघायलाच पाहिजे. याही आधी इतकी वर्ष आम्ही बघतच आलो, त्यामुळे आता काय नवीन असं काही नाहीये की मला बाहेर यावं लागतंय. ज्या ज्या वेळेला वायकर साहेब जर इथे नसले तर मग काही कामं असतील तर आम्ही करतच आलोय. आणि माझ्या बरोबर इकडचे जे सगळे पदाधिकारी आहेत ते इतक्या मजबूतीने आपल्या बाजूला उभे असतात, त्यामुळे आम्हाला कशाचीच कमी वाटत नाही.
ज्या पद्धतीने आपण महा शिबिर जे आयोजित केलेलं आहे, खूप मोठ्या संख्येने लोक त्याचा फायदा घेताना आपण बघतो आहोत. गर्दी आहे, डॉक्टर सुद्धा उत्साही दिसत आहेत लोकांना चेकअप करताना. तुम्ही बघितलं असेल कशा पद्धतीने काम सुरू आहे.
फारच चांगल्या पद्धतीने चालू आहे, कारण डॉक्टर हे खरोखरच देवच मानतो आपण डॉक्टरांना, कारण तेच आपलं आयुष्य वाचवतात. आणि पहिल्यांदा जे निदान ते आपल्याला ते कळतं की आपल्याला अमुक एक आजार आहे आणि मग त्याच्यानंतर त्याच्यावर जे आपण पुढील जी आपल्याला उपचार घेता येतात हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे आमच्या इथे वेळोवेळी ज्या ज्या वेळेला आम्ही असे आरोग्य शिबिर भरवले असे अनेक केसेस आम्ही पाहिलेले आहेत की त्या त्या महिलांना काय काय कळलेलं आहे की त्यांना कसा प्रॉब्लेम आहे आणि मग त्याच्यातून आम्ही त्यांना कशी पुढची सुविधा दिली आणि त्यातून त्या कशा बऱ्या झाल्या. तर यामुळे हा एक प्रकारचा एक आनंद असतो की चला आपण एखाद्या व्यक्तीला वाचवलं. कित्येक वेळा असं झालेलं आहे की इथे येणाऱ्या माणसाला हार्टचा प्रॉब्लेम आहे हे माहीत नसतं, इथे आल्यानंतर कळतं, ज्या वेळेला तो ECG काढतो तेव्हा कळतं अरे बापरे याला तर हार्टमध्ये ब्लॉकेज आहे. मग साहेबांनी ताबडतोब त्याला घेऊन दुसऱ्या हॉस्पिटलला ॲडमिट करतात. किती वेळेला असं झालेलं आहे की पेशंट येतात, आपले शुगर टेस्ट करतात, तेव्हा कळतं यांची शुगर एवढी हाय आहे. तो म्हणतो आहे मला नाही शुगर, मला काय नाही आहे, काय नाही तर मग ही शुगर इतकी हाय कशी? आणि शुगर ही एवढी बेकार चीज आहे की तुम्हाला हे असं जर असेल तर पहिलं त्याचा इलाज होणं गरजेचं आहे. आणि अशा किती पेशंट्सला आपण वाचवलेलं आहे, त्यांना सुविधा दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला बीपीचा त्रास, ज्यावेळेला नॉर्मल बीपी लेवल ज्यावेळेला आपण चेक करतो ते जर तुमचा हाय असेल तेही तुम्हाला औषधं घ्यायला पाहिजे. आणि इथे आपण औषधंही मोफत ठेवलेली आहेत. डॉक्टर तर आहेतच, तुम्ही ज्या ज्या एरियात जाता तिकडे तिकडे तुम्हाला डॉक्टरांना पैसे तर भरावेच लागणार, पण इथे तर 50 रुपये पण नाही आणि 100 रुपये पण नाही, काहीच भरायचं नाही आहे. तुम्हाला फक्त स्वतःहून यायचं आहे, त्यांच्यापर्यंत पोहोचायचं आहे.
तुम्ही एक एक गोष्टीचं बारीक लक्ष देताय. ज्या पद्धतीने आता रक्तदान शिबिर सुद्धा या ठिकाणी आयोजित केलं आहे, तर एक महिला ज्या ठिकाणी रक्त देतो तुम्ही त्या ठिकाणी उपयोग आम्ही पाहिलं त्या ठिकाणी, तर ह्या सगळ्या बारीक गोष्टी आहेत जिथे रक्तदान सुद्धा या ठिकाणी आज घेतलं जात आहे, याविषयी काय सांगाल?
हो, रक्तदान तर सर्वात श्रेष्ठ दानच मानलं जातं ना, त्यामुळे ते महत्त्वाचंच आहे. आणि एखादी छोटी मुलगी, ती सोनल भालेकर जी मुलगी आहे, तिने स्वतः रक्त, मी तिला स्वतः बोलली आहे ॲक्च्युली की तू जरा वीक दिसते, नको देऊ, सांभाळून दे. नाही नाही मला द्यायचंच आहे, मी करणार. तर असा हा जो उत्साह आहे जो आमच्या बरोबर येणाऱ्या प्रत्येक महिलेंचा, मुलींचा, पुरुष वर्गाचा जो दिसतो तो महत्त्वाचा आहे. आणि त्यामुळे आम्हाला असं वाटतं की आपल्याला त्यांना उत्साहित करणं गरजेचं आहे.
Thank you. Mahale साहेब, तुम्ही एक महत्त्वाचा विषय सांगितला की ज्या ठिकाणी अवयवदान सगळ्यात मोठं दान असतं असं म्हटलं तर आपण ऐकतो, पण अवयवदान हे लोक कशा पद्धतीने करू शकतात हा विषय मुळात तुमच्याकडनं जाणून घ्यायला मला आवडेल साहेब.
सर नक्कीच अवयदानाची आपल्याकडे टीम आली, जे जेवरून टीम आली, ते माझ्यापेक्षा चांगलं मार्गदर्शन करू शकतात. पण अवयदानाबद्दल जनजागृती होणं महत्त्वाचं आहे. लोकांचे बरेच गैरसमज आहे. आपण नसताना आपल्यानंतर आपल्या अवयदाना थ्रू आपण परत जगता यावं हा त्याच्या मागचा उद्देश असावा आणि आपल्यामुळे कुणाचा जीव वाचावा. रक्त अवयदानामध्ये डोळे दान करता येऊ शकता, हृदयाचं दान करता येऊ, किडनीचं दान करता येऊ शकतं, बोन मॅरोमध्ये ट्रान्सप्लांट आपण करू शकतो, स्किनचं सुद्धा दान करू शकतो. तर डेफिनेटली अवयदान हे सुद्धा श्रेष्ठ दान आहे. त्याचं जास्तीत जास्त जनजागृती होणं आवश्यक आहे आणि आपल्याकडे एक टीम आहे, तर कृपया त्यांना सुद्धा तुम्ही व्हिजिट द्यावी.
महाले साहेब, ज्या पद्धतीने अवयवदान करायला लागतं ते त्यामध्ये आपल्या मृत्यूपूर्वी आपण एक पत्र द्यायला लागतं किंवा रजिस्टर करावं लागतं, अशा पद्धतीने परिस्थिती आहे का? कशा पद्धतीने लोकांनी या गोष्टीकडे वळावं?
हो, पहिले तुम्हाला मृत्यूपूर्वीचं एक त्याचं रजिस्ट्रेशन करायला लागतं, त्याचं प्रॉपर फॉर्म असतं, गव्हर्नमेंटला कळवावं लागतं आणि त्याची अशी विल पण द्यायला लागते, परमिशन देऊनच ते असतं. म्हणून ज्यावेळेला आफ्टर डेथ ते लोक आपल्या घरी पोहोचतात आणि त्या पद्धतीने पुढची सिस्टम सुरू होते. आधीपासून केलं तर नंतर पुढे प्रॉब्लेम होत नाही.
Thank you.
असंच भेटायला आम्ही.
आपल्यासोबत मनाली भोंगाळे जे आहेत, ज्या वायकर साहेबांच्या अगदी जवळ असतात.
आणि आपण पाहिलं असेल की कार्यकर्ते हे नेहमी उत्साहात असतात आणि प्रत्येक गोष्टीसाठी सगळ्यात पुढे असणारा हा कार्यकर्ता असतो. आणि तशाच पद्धतीने आपल्यासमोर एक मॅम आहेत, त्यांनी सुद्धा या ठिकाणी आज शिबिरामध्ये भाग घेतलेला आहे, मदत करतायत लोकांना. आणि त्यांनी सगळ्यात मुळात मोठी गोष्ट म्हणजे अवयवदान त्यांच्या परिवाराने केलं. तर कशा पद्धतीने हे अवयवदान त्यांनी केलं आपण जाणून घेऊया. मॅम, तुम्हाला अभिनंदन. ज्या पद्धतीने आपण गेल्यानंतर आपल्या मागे सुद्धा कोणाला तरी फायदा झाला पाहिजे याचा आपण प्रत्येकाने विचार केला पाहिजे, कारण काय गिव्ह अँड टेक पॉलिसी असते आयुष्यामध्ये आणि आपण या धर्तीवर जगलो आणि त्या धर्तीला सुद्धा काहीतरी दिलं पाहिजे अशा पद्धतीने आपण वागतायत. आपण अवयवदान केलेलं आहे, काय पद्धतीने आपण अवयवदान केलेलं आहे आपल्या परिवाराने?
आपल्या इकडे गोरेगावला एक एजन्सी आहे, त्यांच्याकडनं आम्ही हे केलेलं आहे. मी आणि माझ्या मिस्टरांनी दोघांनी पण आम्ही पूर्ण बॉडी दान केलेली आहे. फक्त अवयव म्हणजे पर्टिक्युलर डोळे किंवा किडनी असं नाही, आम्ही पूर्ण बॉडीच दान केलेली आहे दोघांनीही. म्हणजे ती जाळायला न्यायची नाही आहे, ती पूर्ण मेडिकलसाठी पण उपयोगाला येणार आणि जसं की आई, किडनी सगळ्या गोष्टी त्याच्यातल्या लोकांना त्याच्यातनं यूज आणि सगळ्या लोकांनी हे करायला हवं, कारण मेल्यानंतर आपल्याला काहीही त्याच्यातलं नसतं, ते जळून जातं. एवढं वेस्ट करण्यापेक्षा आपल्या पाठी जे कोण राहतात त्यांना ते सगळं मिळालं पाहिजे आणि त्याचा वापर झाला पाहिजे असं आम्हाला वाटतं. तर आम्ही दोघांनी तर केलेलं आहे, बाकीच्यांनी पण करावं असं माझी इच्छा आहे.
मॅम, तुम्ही म्हणा बाकी सर्वांनीही करावं, हे कोणीही करू शकतं,
हा, आपली जर इच्छा असेल तर कोणीही करू शकतं, कारण मेल्यानंतर आपण आपल्या बॉडीचं काय करणार आहात.
फक्त रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे.
हा, फक्त रजिस्टर करणं गरजेचं आहे. घरातल्या पूर्ण आपल्या नातेवाईकांना सगळ्यांना ते कळवायला लागतं, कारण त्यावेळेला कोण हजर असेल त्यांनी ते डिसिजन घ्यायचं असतं, हॉस्पिटलला कळवायचं.
Thank you, अभिनंदन.
तोच एवढा बस.
आता कुष्ठरोग याबाबत देखील तज्ञांचं मार्गदर्शन आणि या प्रकारचे जर रुग्ण आढळल्यास त्याचं पुढील देखील काउन्सिलिंग आपण महानगरपालिकेच्या यंत्रणेमार्फत करणार आहोत, याची देखील या शिबिरात नोंद घेतो. महिन्यातून 2 वेळा हे या ठिकाणी डॉक्टर मागणीनुसार त्यांना त्रास होऊ नये म्हणून 2 ठिकाणी आपण सुरू केलेले आहे. एक काउंटर नंबर 1 आहे आणि एक काउंटर दोन्ही ठिकाणी चालू राहिले पाहिजे असं करा. ब्लड टेस्ट नाही, बेडचं मशीन नाही आहे.
आपल्यासोबत आज या ठिकाणी सावंत साहेब आहेत. सावंत साहेब, काय सांगाल, ज्या पद्धतीने एक महाशिबिरचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे, आपण या ठिकाणी उपस्थित आहात, कशा पद्धतीने शिबिर सुरू आहे?
कृपया रुग्णसेवकांनी
अतिशय उत्कृष्ट प्रकारे शिबिर चालू आहे. गेली 30 वर्ष या विभागामध्ये रवींद्र वायकरांच्या माध्यमातून हे शिबिर चालू आहे. आता यावेळी रवींद्र वायकर साहेब खासदार आहेत आणि त्यांच्या माध्यमातून हे शिबिर चालू केलं गेलं आहे.
साहेब, ज्या पद्धतीने छोटी छोटी गोष्टीकडे लक्ष देणं फार गरजेचं असतं, आरोग्य शिबिर खूप होत असतात, पण त्यामध्ये ज्या लोकांना अवयवदान असतील किंवा अशा पद्धतीने छोट्या छोट्या गोष्टी आहेत या या ठिकाणी करता येतात. परत जयपूरचे फूट असतात ते फार महत्वाचे असतात, त्या ठिकाणी लोक पोहोचू शकत नाही, अशा गोष्टी त्या ठिकाणी उपस्थित आहेत.
हो, अपंग लोकांसाठी यासाठी अपंग लोकांसाठी गेली 30 वर्ष ही सेवा अविरतपणे चालू आहे. मग तुमच्या व्हीलचेअर असू देत, स्टिक असू देत आणि आधी इतर बाकी गोष्टी असतील त्या पण चालू आहेत. अतिशय उत्कृष्ट सेवा.
तर ज्या पद्धतीने आता लोकांना कळत नसतं की आमचा कुठला आजार आहे, पण या ठिकाणी येऊन त्यांना असा आजार कळेल असं तुम्हाला वाटतंय, आणि त्यानंतर त्यांना पुढच्या ज्या ट्रीटमेंट घ्यायच्या असतील त्या कशा घेतील?
नाही, पुढच्या ट्रीटमेंटसाठी त्यांनी अशी व्यवस्था केलेली आहे की बरेचसे डॉक्टर BMC हॉस्पिटलमधून आलेले आहेत, नायर म्हणा, कुपर म्हणा या ठिकाणी, तर त्या ठिकाणी त्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
या ठिकाणी पाऊस आणि तो किडनी स्टोन अर्थात मूतखडा आणि मूळव्याध यावर देखील या ठिकाणी उपचारासाठी सर्वांनी मोठी धन्यवाद.
Thank you. आपल्यासोबत डॉक्टर रत्ना पारखी साहेब आहेत. आपण सगळेच त्यांना नावाने नक्कीच ओळखतो. आज तुम्ही बघू शकता की माझ्यासोबत रत्ना पारखी साहेब आहेत. साहेब, काय सांगाल, ज्या पद्धतीने हृदयरोग हे आजच्या तारखेला नॉर्मल झालेला आहे आणि असे आरोप लागतात की ज्या पद्धतीने हे जेव्हा कोरोना आलं त्यानंतर त्याची लस घेतल्यानंतर लोकांना त्याचे जास्त झटके जाणवत आहेत किंवा त्यानंतर मृत्यू वाढलेत.
जर डॉक्टर
साहेब, आपण एक हृदयरोगचे डॉक्टर आहेत, काय सांगाल या विषयावर? साहेब,
सुरुवातीला मी वायकर साहेबांना हा जो महावैद्यकीय मेळावा घेतला आहे त्याबद्दल शुभेच्छा देतोय आणि त्यांचं अभिनंदन करतोय. आणि सतत लास्ट 30 वर्ष हा मेळावा घेतात आहे, म्हणजे काही राजकीय उद्देशाने नसून हा खरंच सामाजिक उपक्रम आहे, त्यामुळे त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी. आणि याच्यात नुसतं चेकअप नाही तर सर्व डिपार्टमेंटचं, मग ENT पकडा, ऑप्थॅल म्हणा की वजन रिडक्शन, अवयवदानाबद्दल माहिती, जनरल मेडिसिन, पेडियाट्रिक मेडिसिन, सर्व काही इथं आहे. मोफत चष्मे वाटप आहे, मोफत आर्टिफिशियल पाय जे असतात वगैरे ते लावून मिळतात आहे. म्हणजे सर्वांगीण जे आरोग्याची काळजी या महामेळाव्यातून घेतली आहे, त्यामुळे यांचं जितकं कौतुक करा तेवढं करा.
या महाआरोग्य शिबिरामध्ये
तुम्ही आता प्रश्न विचारला की बाबा वॅक्सिन नंतर हृदयरोगाचं प्रमाण वाढलं का, याला असं वैद्यकीय पुष्टी देणं योग्य नाही आहे, पण असं आढळतं की बा 1-2% ह्या हृदयविकाराचे प्रमाण कदाचित या वॅक्सिनमुळे वाढलं असेल, पण याला वैद्यकीय असं पुरावा नाही आहे.
जे डॉक्टरांची नाव वाचतो ते आपल्या मी सर्वप्रथम सर्व मान्यवर डॉक्टरांचं नर्सिंग स्टाफचं या उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाच्या वतीनं शिवसेनेच्या वतीनं आदरणीय रवींद्र वायकर साहेब यांच्या सहकार्यानं महानगरपालिकेच्या विद्यमान सहकार्यानं हे जे महाआरोग्य शिबिर सुरू आहे
पण असंच हृदयाचं आजाराचं प्रमाण वाढत आहे, कारण आपलं डायबिटीजचं प्रमाण वाढत आहे, ब्लड प्रेशरचं प्रमाण वाढत आहे, लठ्ठपणाचं प्रमाण वाढत आहे आणि स्ट्रेस, मुंबईमध्ये जो स्ट्रेस आहे जीवनाचा तो खूप वाढतो आहे, त्यामुळे हृदयविकाराचं प्रमाण वाढतं.
या ठिकाणी जनरल प्रॅक्टिशनर अर्थात GP सर्वसाधारण तपासणी प्रथम केली जाते.
आणि दुर्दैवानं सांगायला की भारत हा number 1 वर आहे डायबिटीजवर, ब्लड प्रेशरवर आणि हार्टच्या डिसीजवर.
त्या कक्षामध्ये doctor doctor Datia, doctor Jamil Khan, doctor Jamil Khan, doctor Abhishek Kutare, doctor
त्यामुळे आपण अशा शिबिरामार्फत स्क्रीनिंग टेस्ट करू शकतो, जेणेकरून आपण लवकर याचा निदान करून पुढे ट्रीटमेंट करता येईल आणि complication prevention करता येईल.
Pankaj Panchal, doctor Pranav Karandikar, Nair hospital Nair hospital सगळे डॉक्टर आहेत, Doctor
एवढं बोलेल. Thank you.
सर, ज्या पद्धतीने आपण म्हणतोय की भारत नंबर 1 वर आहे, तर ह्यामध्ये खाण्यावर प्रॉब्लेम जास्त आहे लोकांचा आहे, खाण्यामुळे अशा गोष्टी होतात किंवा अजून काय विषय सांगाल, तुम्हाला काय अनुभव साहेब या विषयावर की अशा घटना का घडत आहेत?
Doctor Ashok Kadam, doctor Rajvardhan Jadhav, doctor Erandole sir, doctor Akhtar Shaikh, doctor Mohammed Kadam, Rajendra Kadam, doctor Javed Irani, doctor
खाणं एक मोठा role आहे त्याचा खाण्याबद्दल, कारण आजकालच्या पिढीचं खाणं आहे ते तुम्ही बघितलं, junk food, बाहेरचं खाणं, तेलकट वगैरे असं काही नाही आहे. पूर्वी कसं आपण आपल्या वरण भात, भाजी पोळी, कडधान्य वगैरे सर्व खायचो.
doctor Deepa Naik, doctor Anil Bagade, doctor Sonal Dange, doctor Lalit Bhole, trauma care सेंटरचे doctor Lalit, doctor Ravi Kamble Nair रुग्णालयाचे,
आजकालची मुलं, आजकालची जनरेशन किंवा ऑफिस गोईंग किंवा ही जी काम करणारी मुलं आहे, कॉम्प्युटरवर काम करणारी मुलं आहे, त्यांचं खाणं खूप बदललं आहे. तेलकट, तुपकट, नको त्या गोष्टी, smoking, drinking, high caloric food किंवा जंक फूड जे म्हणतो त्यांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे.
doctor Deepak Shelke trauma hospital, doctor Shobha Sharma general surgery Nair hospital, doctor Shubhangi Kale trauma Balasaheb Thackeray trauma care centre, doctor Nitin Chaure teaching hospital, doctor Yash Vakil Balasaheb Thackeray trauma care centre, doctor Ahmad
खायची वेळ नसते, कधी पण खाता, discipline असतं, खाल्लं झोपलं, कधी उपाशी झोपलं वगैरे वगैरे. त्यामुळे indiscipline lifestyle हे महत्वाचं कारण आहे. आणि genetically सुद्धा इंडियामध्ये आपण जास्त prone आहे हृदयविकारावर आणि diabetes, कारण लॅक ऑफ एक्सरसाइज. आपण exercise, चालणं वगैरे हे प्रमाण खूप कमी झालं आहे. आजकाल घोडा गाडी, car, बाईकवर सर्व जातात. प्रत्येका घरी कार, प्रत्येकाकडे बाईक असते.
Cooper रुग्णालय,
चालणं कमी झालं, तर नॅचरल व्यायाम जो आहे तो खूप कमी झाला. त्या सर्व गोष्टीमुळे ना आणि जेनेटिक्स of course, त्या गोष्टीमुळे हृदयविकाराचं प्रमाण मुंबईत किंवा भारतात वाढत आहे.
doctor Dhanashree Mundhe KEM hospital, doctor Deep Shah trauma care centre, doctor Abhinandan Narayan KEM Bharadwaj Chakraborty hospital, Ashita Mishra Chakraborty hospital,
आपल्यासोबत डॉक्टर हजारे साहेब आहेत. Hazare साहेब, ज्या पद्धतीने आपण बघत असाल की आपण बालरोग तज्ञ आहात आणि खरं म्हणजे मुलांना होणारे जे आजार असतात ते सहजपणे पालकांना कळत नाही. मूल कशा पद्धतीने ट्रीट करत असतो हे आपल्याला कधी कधी कळत नसतं, पालक हैराण होतात.
doctor Diksha Gogri
पण डॉक्टरकडे गेल्यावर सुद्धा काही गोष्टी नंतर निदान होतात. कशा पद्धतीने आपण बघू शकाल ज्या पद्धतीने पालकांना या गोष्टी लक्षात आल्या पाहिजे किंवा प्रिकॉशन घेतल्या पाहिजे?
doctor Deepanjan Sukhiya Nair रुग्णालय, डॉक्टर Pravalika Dular OB gynaec RN Cooper रुग्णालयाच्या,
एक गोष्ट निश्चित आहे की खूप वर्षापूर्वी 4-5 मुलं मुली असायच्या एका फॅमिलीत, त्यामुळे एकमेकाकडे बघून जेवायचे, खायचे, फिरायचे, खेळायचे.
doctor Divyaprabha Pambar Nair ENT, doctor Chikitsa Basu ENT HPT trauma, doctor Shubhangi K Nair hospital,
आता ती गोष्ट राहिलेली नाही आहे. पूर्वी घरचा एकच माणूस कमाई करायला जायचा, बाकी सगळे घरी असायचे. आजच्या हिशोबाने मुलं फक्त एक दोनच असतात, जास्तीत जास्त दोन, नाहीतर एक.
doctor Mrunal
तर काळजी कमी झालेली मला दिसत नाही, काळजी वाढलेली आहे.
Bhosale trauma hospital, doctor Muskan Gaba KM रुग्णालय,
त्याच्यामुळे निग्लेक्शनचा chance फार कमी आहे. ओव्हर प्रोटेक्शनचे आजार वाढत आहेत आणि बाकीचे जे आजार आहेत, निसर्गाचे जे आजार आहेत, इन्फेक्शस डिसीजेस आहेत, ते आहेत तसेच आहेत.
डॉक्टर
पण बाकीच्या ज्या गोष्टी होत्या, जसे आता हार्टचा डिसीज आहे, 4-5 मुलं असताना हृदयाचा आजार शोधून काढायला 3-3 4-4 वर्ष लागायची.
डॉक्टर दीपक दीप Panchal Nair रुग्णालय, doctor Lalit Bhonde HPT trauma care hospital, doctor Bhushan Kale, doctor Darshan officer, doctor Vaghela sir,
हां, आता तसं नाही आहे. नवरा बायको दोघंच असतात, एकच मुलं असतं. जरा काही इकडे तिकडे झालं की ते सगळीकडे जाऊन येतात. त्यामुळे काळजी मुलांची वाढलेली आहे मी म्हणेन. पण मला असं वाटतं की दोन मुलं असलेली बरी, दोन भावंड एक दुसऱ्याकडे बघून काहीतरी करू शकतात ते नक्की, है ना.
doctor Hemant Koti sir, doctor Milind Rathod.
माझा असा सल्ला आहे की दोन मुलं कमीत कमी पाहिजे.
एक
सर, ज्या पद्धतीने आपण सांगितलं की एक काळ होता त्यावेळेला लोक घरचं जेवण जेवायचे, पण आजच्या तारखेला मुलांना मॅगी शिवाय चालत नाही किंवा इतर बाहेरच्या फूड शिवाय चालत नाही आणि पालक सुद्धा सहजपणे हे मुलांना या गोष्टी बाहेरच्या सहजपणे खाण्यासाठी देतात. याबद्दल तुमचं काय मत आहे? त्यांना काय वाटत नाही की माझ्या मुलाला शरीराला कुठल्या पद्धतीने हानी होऊ शकते याचा विचार न करता मॅगी सारख्या अनेक गोष्टी आहेत त्या मुलांना देत असतात.
हां, फार पूर्वी घरच्याच गोष्टी मुलं खायचे, कारण बाहेरच्या गोष्टी दारोदारी अवेलेबल नसायच्या. आजच्या तारखेला छोट्या मोठ्या गोष्टी, फ्राईड थिंग्स, हे चिप्स वगैरे इतके सहजासहजी फिंगर्स म्हणतात, छोटे छोटे चिप्स म्हणतात, त्याचं जे तेल असतं ते नॉर्मल नसतं, ओव्हर यूज ऑइल असतं असं मला बऱ्याचदा वाटतं.
या ठिकाणी ऑर्गन डोनेशन अर्थात अवयवदान या संदर्भात जे तज्ञ उपस्थित आहेत त्यांनी अवयवदानाचं महत्व काय असतं हे या ठिकाणी काउन्सिलिंग करायचं आहे.
बरेच आजार त्याच्यामुळे होत. लठ्ठपणा हा आजार भरपूर वाढीत घातलेला आहे.
मी त्यांना विनंती करतोय, जे ऑर्गन डोनेशन संदर्भातली टीम या ठिकाणी उपलब्ध आहे त्यांनी कृपया रुग्णांना माहिती द्यावी.
पूर्वी कमी जेवणाचे आजार असायचे किंवा मॅरसमस वगैरे या प्रकारचे आजार असायचे.
काउंटर तयार करायला आपण उपलब्ध केलेला आहे.
आता ओबेसिटी हा आजार जास्त दिसायला लागला.
तरी देखील
मुलाला एक्सरसाइज नाही आहे, काही नाही आहे, आई बाबा दोघंही कामात, मूल घरी बसून मोबाईल बघत असतं.
अवयवदानाचं महत्व या शिबिरातून विशद करायचं आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे मोबाईलचा पण आजार एक लागलेला आहे.
या ठिकाणी इच्छापूर्ती डायग्नोस्टिकचे डॉक्टर MBBS doctor Amay Potnis आणि संपूर्ण रात्री व्यवस्था पाहणारे या संपूर्ण शिबिराचे डॉक्टर राहुल कुमार महाले गायनक आहेत, ते कॅन्सर स्पेशालिस्ट आहेत.
म्हणजे आश्चर्याची गोष्ट अशी की मोबाईलचा शौक काढायला रिहॅबिलिटेशन सेंटर इंडियात उघडत आहेत, याच्याबद्दल काहीतरी करायला हवं.
आणि सर्व ब्लड डोनेशन अर्थात सर जे जे रुग्णालय रक्तपेढी त्याची व्हॅन त्या ठिकाणी उपलब्ध आहे.
Thank you very much.
ॲट अ टाइम 14 ते 4 बेडची व्हॅन आहे. जास्तीत जास्त रक्तदात्यांनी या प्लीज जरा थोडी मदत करा, वरून खुर्च्या जरा खाली आणा. काही शिवाय विविध आजारांवरती आपण तज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनासहित विनामूल्य औषध. आता जोगेश्वरी विधानसभा बघा, आमचा रुग्णसेवक तयार तयार झाला आणि सशक्त सशक्त असा आमचा रुग्णसेवक आहे. मोठ्या महिलांचा अवयव करण्यासाठी जरा त्यांची देखील मदत घ्यावी. करण्यासाठी मेडिकल आपल्याला त्यांचा संपर्क करा. ओके, जोगेश्वरी बांधवांनी जे काही साहित्य संदर्भात सूचना असतील,
मला विचारायचं असेल किंवा काही जाणून घ्यायचं असेल तर प्लीज त्या टेबलवरती.
आपल्यासोबत रेणुका स्वामी मॅडम आहेत, ज्यांनी या ठिकाणी अवयवदानसाठी नाव दिलेलं आहे आणि आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने त्यांच्या मनात हा विचार झाला आणि का त्यांनी अवयवदान केलेलं आहे. मॅम, काय सांगाल, ज्या पद्धतीने एक मोठा निर्णय तुम्ही घेतलेला आहे आणि अवयवदान हे होणार आहे तुमच्या वतीने, तर कशा पद्धतीने आज तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं आहे?
कृपया पॅसेजमध्ये जर काही कोणी उभे असेल तर कृपया पॅसेज मोकळा करा. रुग्णांना येताना पॅसेज मोकळा करा. आपण त्यांच्या खाली उभे आहोत, कृपया जरा बाजूला
नमस्कार, माझं नाव रेणुका स्वामी.
गेल्या मी कमीत कमी 18 ते 20 वर्ष समाजसेवक म्हणून मी काम करते.
रुग्णसेवकांनी काउंटर समोर उभे राहा, आपण पुन्हा उभे राहू नका प्लीज.
हे काम करत असताना हॉस्पिटलचे खूप काही गोष्टी आहेत जे गरजेचे सर्वसामान्य लोकांना. ज्यांच्याकडे पैसा आहे ते तर करू शकतात, पण ज्यांच्याकडे नाही आहे तर त्यांच्यापर्यंत आमच्यासारख्या लोकांचं जर एखादा अवयव जर त्यांना भेटत असेल कमी ह्याच्यामध्ये तर तो आमचं सौभाग्य.
हा, इथे साईडला या, मधला पॅसेज मोकळा ठेवा. आणि प्रसार माध्यम अतुल,
शरीर हे नाशवंत आहे, त्याबद्दल मग त्याचं काहीतरी उपयोग आपल्याला भविष्यामध्ये आम्ही नसताना जर होत असेल कशामध्ये तर आम्ही जिवंत राहू, हा एक उद्देश आहे. आणि समाजामध्ये एकंदरीत बघतो किडनीचं किती प्रॉब्लेम आहे आजकाल, किडनी म्हणा, हृदय म्हणा, हे सगळ्या गोष्टींना खूप गरजेचं आहेत.
आपल्या रुग्णसेवकाचे बॅचेस कोणाकडे आहे? पहिल्या काउंटरला
आणि आपण रोज थोडं थोडं विष खात आहोत, आपल्याला पहिल्यासारखं चांगलं आरोग्य मुळीच नाहीये.
मधला पॅसेज मोकळा ठेवा.
खाण्यामधनं रोज थोडं थोडं विष खातो, त्यामुळे आपलं जे आयुष्य 100-95 होतं ते आता 60-70 पर्यंत आलेलं आहे. निदान आपल्या जे काही शरीराचा एक अवयव जर कोणाला भेटत असेल त्याचा काहीतरी फायदा होईल, हा एकच विचार होता, म्हणून हा निर्णय मी घेतला.
प्रवेशाच्या बाहेर वैद्यकीय नॉर्थ एंट्री कॉम्प्युटराइज I टेस्टिंगची व्हॅन उभी आहे.
आणि माझ्याबरोबर मी माझ्या मुलाचंही इकडे नोंदणी केलेलं आहे.
त्याचप्रमाणे संत साहित्याचे विनामूल्य औषधांची व्हॅन उभी आहे आणि डॉक्टर जे जे रुग्णालय रक्तपेढी तो देखील व्हॅन बाहेर उभी आहे.
रेणुकाजी, ज्या पद्धतीने या गोष्टी फॅमिलीला सांगाव्या लागतात, आपल्याला आपण लोकांना सांगितलं तर आपल्या परिवाराला किंवा डायरेक्ट केलेलं आहे?
सन्माननीय रवींद्र वायकर साहेब यांच्या या ठिकाणी आगमन होत आहे की भोसले साधन कृपया रिबन बांधून
नाही, मी स्वतःहून डायरेक्टली केलेलं आहे. फॅमिलीला सांगणं मला गरजेचं नाही वाटलं, कारण का शरीर हा माझा आहे. एकंदरीत कुठल्या गोष्टीचा जर मी निर्णय घेते त्या निर्णयाला माझं तर अशी अपेक्षा आहे की माझ्या फॅमिलीवाल्यांचा सगळे निर्णय जर मी एक्सेप्ट करते तर माझा निर्णयही त्यांनी मान्य करावं. आणि कदाचित मी काही चुकीचं पाऊल उचलत नाहीये, त्यामुळे ते हरकत उचलतील असं मला नाही वाटत.
सन्माननीय रवींद्र वायकर साहेब यांच्या.